नमस्कार मित्रांनो, आज आपण क्लस्टर लॉगिनवरून M D M कसे भरावे ते बघणार आहोत. तर सुरुवातीला प्रथम आपण आपले ऑथराइज वेबसाईट लॉगिन करायचे आहे M D एमची. तर बघा, education Maharashtra dot government dot in he website me login केलेली आहे. आपल्याला अशा पद्धतीने विंडो ओपन होईल. हे चार टॅब, आपल्या शेवटची टॅब मध्यान्ह भोजन योजना, या टॅबवर क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने खाली चार आयकॉन दिसतील, त्यापैकी पहिला icon M D M login असं आहे, त्याच्यावर क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला इथं असे विंडो ओपन झाल्यानंतर युजर I D आपला टाकायचा आहे आपल्या केंद्राचा. युजर I D टाकल्यानंतर बघा, मी युजर I D टाकतोय. आता खाली मी पासवर्ड टाकतोय. पासवर्ड टाकून झाल्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन म्हणायचं आहे. या ठिकाणी लॉग इन होत आहे, सक्सेस झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला विंडो ओपन होईल. तर या ठिकाणी तारीख दिलेली आहे, दिनांक, त्याच्यावर आपण करून हे करून क्लिक करून हे होऊ शकते. त्याच पद्धतीने इथं पेंडिंगवर क्लिक करून इकडे जिल्हा परिषदेवर हे करून रिझल्ट मारायचा आहे. त्यानंतर एक खाली क्लस्टरवर क्लिक करायचं आहे. ह्या बघा, इथं या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला शाळांची यादी येईल. तर बघा, अशा पद्धतीने आपली शाळा बघायची आहे. आपल्या शाळेवर योग्य पद्धतीने बघून ॲड असं म्हणायचं आहे. साईडला ॲड असं आहे, ॲड म्हणायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने विंडो ओपन होईल. तर आज मी आज सोळा तारखेची अपडेट मला भरायची नाही, इथं तारीख आपण बदलून घ्यायची आहे. पंधरा तारीख मी इथं टाकतोय, मागची मागील तारीख पेंडिंग आणि रिझल्ट. आणि अशा पद्धतीने school आणि क्लस्टरवर क्लिक केल्यानंतर रिलोड होईल आणि Cluster login क्लस्टरवर क्लिक करायचे. थोड्या वेळाने आपले शाळा येतील आणि त्याच्यावर ॲड म्हणून करायचं आहे. तर बघा, या ठिकाणी पंधरा तारीख आलेली आहे आणि आपल्याला मध्यान्ह भोजन कोणते मेनू दिलेले आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. मूगडाळ शिजवलेले आहे आणि अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला प्रेझेंट विद्यार्थी भरायचे आहे. पहिले सात, दुसरेचे तीन, तिसरेचे चार, चौथीचे सहा, पाचवीचे झिरो.
तसेच मील किती सर्वे केले, सर्व केलं विद्यार्थ्यांना किती दिले ते भरायचं आहे. अशा पद्धतीने भरून झाल्यानंतर अपडेट म्हणायचं आहे. या ठिकाणी बघा डाटा सेव्ह सक्सेसफुली आलेला आहे. डाटा सेव्ह सक्सेसफुली झाल्यावर ओके करायचं आहे. अशा पद्धतीने विंडो बॅक जाईल आणि अशा पद्धतीने आपलं भरले आहे की नाही ते इथं दिसेल. हे बघा व्ह्यू, आणि आपण पंधरा तारखेची भरलेली माहिती M D M माहिती इथं दिसेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण Cluster login M D M भरायचं आहे. धन्यवाद.